तर हाय भावांनो, तुमचं स्वागत आहे माझे नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही चालू Kalsubaila. तर Kalsubaila चालू. तर हे बघा, सकाळी म्हणजे रात्री 2:53 झालेत, 2:53 झालेत. तर आम्ही चाललो ट्रॅकिंगला. तर बघू आपल्याला जो व्ह्यू बघायचा आहे ना, तो आम्हाला भेटतो का नाही बघायला भेटत. तर तुम्ही नक्कीच बघा व्हिडिओ. तर तो व्ह्यू बघण्यासाठी आम्ही खूप स्ट्रगल केला आहे. आणि सकाळी सगळे उठलेत आणि का आम्ही फ्रेश ब्रेश झालो आहे, बाकी फ्रेश होत आहेत. तर आम्ही चालूत, बघू आपल्याला व्ह्यू बघायला भेटला ना तर नक्कीच बघू आणि तुम्हाला पण दाखवू. तर चला आपण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो व्ह्यू दाखवू. जाता जाता रस्ता बिस्ता तुम्हाला दाखवू, कुठून कसं जायचं ते तुम्हाला सांगू शकतो. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला.
मित्रा, लवकरच उठलो होतो आम्ही आणि पर्यान सुधीर काय लवकरच उठला होता आणि त्यांनाच आम्हाला सगळ्यांना उठायला फ्रेश ब्रेश झालो मग.
तर मित्र, आम्ही इथून निघलो तर आता हे का आवडे जण आहोत आणि आपला मच्छा पाहिजे का रोकमध्ये आणि ट्रॅकिंगला निघलो तर आम्ही आता. तर चालूच आम्ही आवडे जण आहोत. एक जण गेलाय आंघोळीला अजून. तर आता निघतोच माहिती अशी तयार झाली आहे. तर 3 वाजले आता.
किरीस काका ना.
तर मित्र, आम्ही येते का निघलो तर आता चालूच आता. मचा जेला आहे गाडी आणायला. तर गाडी आणायला गेलाय, मोठी गाडी घेतली आम्ही. तर आम्ही हे बघा सगळे निघलो आता, बाकी पुढं गेलात. आम्ही इकडं मग थांबलो. तर चालूत आता. तर मित्र, आम्ही निघलो तर आता सगळेजण हे का गाडी आपला मचा भाया आपला ड्रायव्हर मस्त पैकी. हा, आणि मग आता आम्ही निघलो Kalsubaila ट्रॅकिंग. तर हाय मित्रांनो, आम्ही ना पोचलो आता बारी या गावात. तर आम्ही सगळे निघलोय आता, गाडी बिडी पार्किंगला लावले. तर आता निघतो आम्ही इथून ट्रॅकिंगला. तर बघू आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ येईल. तर हे बघा सगळे आहेत आपले, गाडी बिडी लागली पार्किंगला बिर्किंगला, सगळे आलोय चाललोय. चला तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल कशी काय आहे सगळं. तुम्ही नसेल आले तर नक्की या एकदा भेट द्यायला Kalsubaila. तर चाललोय आम्ही ट्रॅकिंगला Kalsubaila. तर आता स्टार्टिंग केले आम्ही, सुरुवात झालेली आहे आमची. हे बघा एवढे जण आहेत सगळेजण, आम्ही 9 जण आहेत. तर चाललोय हळूहळू, आता बघू किती लांब आहे. आम्ही पहिल्यांदा चाललो इथं. तर तुम्ही नसेल आले ना तर नक्की या.
मित्रांनो, जाम रस्ता होतं, आम्हाला माहीत नव्हतं कुठून कसा जायचा त्या. तर मग आम्ही असा जेलू, जी वाट भेटली तिकडं तसा चालत चालत राहिलो तो. तर म्हणजे दगडी दगडीतून चाललो होतो, माहीत नव्हतं कोणी नव्हतं ज्यांना, फर्स्ट टाईम चाललो होतो त्याच्यामुळं काय. आणि दमलो तो जाम, परत चढता चढता जाम हैराण. आम्हाला नव्हतं वाट बीट माहीत. तो एक काका भेटला होता आम्हाला, त्यांना सांगला का इकडून नाही जायचा. आम्ही त्याच्या मंगी त्या सांगत चला माझ्या मंगी मग तुम्हाला वाट दाखवतो. मग आम्ही त्याच्या मंगी मंगी गेलो, त्यांना वाट दाखवली, त्यांना सांगला एटून एटून जा. तर मग तसाच आम्ही त्याचेच मंगी गेलो, वाट बीट गवशीत गवशीत. पहिल्यांदा गेलोत ना, त्याच्यामुळं काही कोणाला वाट नव्हतं माहीत. तर मग थोडे पुढं आलो तर आम्हाला मेन रोड भेटला, म्हणजे वाट भेटली मेन. मग तसाच आम्ही वरतं चढलो, वाट भेटली तर या पहिलाच मस्त होता, त्यांनी लावलेला पोस्टर होता. गेटमधून शिरलो, गेटमधून शिरलो तर मग तिथून आम्हाला मेन वाट लागली ते, तेच वाटानं आम्ही वरतं चढत चढत हळूहळू या वरतं गेलो. नाही आवडा आवडा भारी दिसाना या एक आवडा आहे मस्त, वरून सगळा दिस पुरा.
कळसू माते की जय. बाळांनो, आम्ही आता थोडा राहिलेला आहे चढायचा. शिड्या लागलेल्या आहेत, या बघा कशा शिड्या आहेत, बघा तुम्ही.
काय चप्पल पडली तर मग झवलो.
आलेलो आहेत, आता थोडा राहिलेला आहे आणि खूपच म्हणजे जामच दमलेलो आहेत. हे बघा सगळ्या, सगळे बघा कसे हळूहळू चढतायत. ए, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
चढून चढून बाय लय थकलोय, लय लांब आहे भाऊ. परत कधीच येणार नाही या आयुष्यात आलोय, परत कधीच येणार नाही.
भावना खूप लांब आहे आणि फर्स्ट टाइमला चढायला खूप स्ट्रगल लागतो. त्याच्यामुळे आता लागल्यात पायऱ्या आहेत, म्हणजे अशा बघा अशा पायऱ्या लागल्यात. पण सुरुवातीला सुरुवातीला खूपच स्ट्रगल आहे चढायला, त्याच्यामुळं हा आणि
पाटेल पण अभिमान वाटेल,
थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल.
अरे तसं नाही.
आणि हवा जाम होती आणि थंडी मोकार होती. थंडी म्हणजे अशी होती ना का जामच हवाही जाम सुटलेली. हळूहळू बसत बसत स्टॉप घेत घेत आम्ही चाललो होतो. बराच वरत होता त्या, दिसायला कमी होता पण लय उंच होता. आणि पुढं गेलो ना तर पायऱ्या, मेन पायऱ्या लागल्या त्या वरचा चढायला. तिथून हळूहळू हळूहळू चढलो.
तर बघा कशा शिड्यात सरळ वरत डायरेक्ट काम पचीच झालाय आमचा चढून चढून.
मेन पायऱ्या लागल्या त्या तर बराच उच सरळ होत्या आणि एक कुत्रा ना तिकडं अटकला होता त्या, मग त्याला खालताही नव्हतं जाता येत, वरताही नव्हतं जाता येत. तर त्याला दिन्या ना, त्या दिन्या जाम दमला होता, पण त्याला त्या ना कसा तरी शिड्या शिड्या चढायला, उचलून चढायला त्या. नंतर मग त्याला वरतं थोडा सोडला त्याला, तो जाम दमला होता, पण तो काय करेल तो सांगत मग पुरा त्याला झेतू, पण काही त्याला नाही तेवढा हे झाला. त्याला वरतं नेऊन सोडला. मेन पायऱ्या म्हणजे एकदम सरळ होत्या, तेव्हा पूर्ण सरळ होत्या, त्याच्यामुळं काय मेन खरी आम्हाला सनराईज बघायचा होता, त्याच्यामुळं तेवढी धडपड चाललेली. तर मग आम्ही पोचलो तिथं, मग थोडा राहिलेला तर मग पोचलो. पोचलो तर मग काय सूर्य जरा जरा निघत चालला होता, तर जाम आनंद झाला होता आम्हाला का बाबा पहिल्यांदा एवढा भारी बघायला आलो. तुम्ही पण बघा काय सुंदर दिसतंय दृश्य. हे बघा, सर्वात उंच शिखर आपला महाराष्ट्राचा, स्वर्ग म्हणतात याला. तसं काय स्वर्गातच आलंय असं वाटतंय, लय भारी आहे मित्रांनो. चला मग आता तुम्ही बघितलाच असेल तर मग चला बाय बाय, भेटू मग आपण पुढच्या व्लॉगमध्ये.